हाय मैत्रिणींनो, चला मग आज आपण एक रेसिपी बघूयात. आजची रेसिपी आहे भरिताची. त्यासाठी लागणारे वांगी मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहे. छान छानपैकी धुवून घेतले आहे. तर ते वांगी आपण गॅसवर न भाजता ते आपण कढईत छान शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईत ते ते तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर आपण वांगे तेलात टाकून घेऊया. पाच दहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला ही वांगे उलटी करून द्यायची आहे. अशा प्रकारे उलट पुलट करून आपल्याला छान वांगे दोन्ही बाजूनी ट्रान्सफर झाले पाहिजे. बघा, वांगे छान ट्रान्सपरंट झाले आहे. त्यानंतर आपण हे थंड व्हायला बाजूला ठेवून देऊया. लागणारे साहित्य बघूया. इथे हे भाजलेले वांग्याचे साल काढून मी तयार केलं आहे. कोथिंबीर, लसूण, कांदा, कांदापात, कांदा बारीक कापून घेतलेला आहे, शेंगदाणे, जिरे, मोहरी. सर्वप्रथम कढईत आपण तेलात जिरे मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर आपण कढईत कांदा परतायला टाकून घेऊ. ठेचलेला लसूण, शेंगदाणे टाकून घेऊ. छान मस्त कांदा लाल होईपर्यंत हलवून घेऊ. कांदा छान झाला छान लाल झाल्यानंतर त्यात कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घेऊ. त्यानंतर लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ. नंतर आपण बारीक केलेले वांगे त्यात घालून घेऊ. वांगे वांगे टाकल्यानंतर छान मिक्स करून घेऊ आणि वरून आपण धुवून कापून घेतलेली कांद्याची पात घालणार आहोत.
तर बघा, तयार आहे आपले वांग्याचं भरीत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.